Maalesef bu tarafta bir şey var. Maalesef bu tarafta bir şey var. Maalesef bu tarafta bir şey var. Maalesef bu tarafta bir şey var.

नऊ अठरा पूर्ण तयारी केली माझ्या अंदर आमच्या पत्र यांनी अशी टीका केली की, की सहा पक्ष एका बाजूला येत आहे त्यांनी मी एका बाजूला केली त्यामुळे ताकद पुराची तुम्हाला दिसत असेल निकालानंतर कळेल पुण्यास लागेल सौ त्यावेळेस भारतीय जनता पार्टीला मात मिळेल काय रामचाद पोत सुपडा साहेब एकंदरीत यावेळेस शिंदे गटाचे सुद्धा कार्यकर्ते पक्ष या निवडणुकीत तुमच्या सोबत आहे वातावरण आणखी कसं राहील तुम्ही हे दिसून येते की कोणावर नाराज आहे सत्ताधारी पक्ष तुमच्या सोबत आलेला आहे दोन आले एक